सराव संच 2.1 मधला क्वेश्चन नंबर 3 पर्यंत आपले पूर्ण गणित झालेले आहेत. आता बघायचे क्वेश्चन नंबर 4. तर प्रश्न काय म्हणतो, वर्ग समीकरणासमोर दिलेल्या चलाच्या किमती समीकरणाची मुळे आहेत का नाही ते ठरवायचे आहे. तर प्रश्न क्रमांक 4, फक्त त्याच्यामध्ये मुळे आहेत का नाही हे ठरवायचे. त्याच्यामधला पहिला क्वेश्चन काय, चौथ्यामधला एक्स स्क्वेअर अधिक 4x वजा 5 बरोबर 0, आणि त्याच्यामध्ये तुम्हाला किमती दिलेल्या आहेत एक्स बरोबर 1 आणि वजा 1. तर बघा आता याच्यामध्ये कसं काढायचं की दिलेल्या समीकरणामध्ये एक्स आणि वाय सॉरी एक्सची किंमत दिलेली असते, ते दोन्ही किमती ठेवून बघा, जर डावी बाजू आणि उजवी बाजू इक्वल आली तर ते समीकरणाची उकल आहे किंवा त्याची मुळे आहेत असं ठरवलं जाते. तर बघा एक्स इक्वल टू 1 ठेवून, तर बघा डावी बाजू, आता डावी बाजू कोणती आहे आपली, एक्स स्क्वेअर अधिक 4x वजा 5, एक्स बरोबर 1 किंमत ठेवायची आपल्याला, एक्सचा वर्ग अधिक 4 कंसामध्ये 1 वजा 5, एक्सचा वर्ग 1 अधिक 4 1 4 वजा 5, 4 1 5 वजा 5 बरोबर 0. म्हणजेच डावी बाजू आणि उजवी बाजू हे किती आलेले आहेत किमती दोन्ही इक्वल आलेले आहेत, 0 0. म्हणजेच एक्स बरोबर 1 ही दिलेल्या समीकरणाची उकल आहे किंवा दिलेल्या समीकरणाचं मूळ आहे. हे झालं. आता एक्स बरोबर -1 ठेवून बघा, डावी बाजू काय एक्स स्क्वेअर अधिक 4x वजा 5. आता एक्स बरोबर काय घ्यायचंय, वजा 1, वजा एक्सचा वर्ग अधिक 4 वजा 1 वजा 5, 1 काय तर -4 आणि -5. आता हे काय होईल, वजा 1 मधून 4 गेले जात नाहीत, म्हणून काय आलं उत्तर -3 आणि -5. उत्तर काय आलं यांचं मायनस मायनस 8. आता हे डावी बाजू बरोबर उजवी बाजू होईल का, is not equal to डावी बाजू आणि उजवी बाजू यांच्या दोघांच्याही किमती सारख्या नाहीत, म्हणून दिलेले -1 ही किंमत दिलेल्या समीकरणाची उकल नाही असं ठरवलं जातं, बरोबर. आता हे झालं पहिलं. अशाच प्रकारे दुसरं गणित बघा काय आपलं झालं.
समीकरण नंबर 2 बघा, हे थोडं वेगळं दिलेलं आहे. 2mचा वर्ग वजा 5m बरोबर 0 आणि एमची उकल ही किंमत दिलेली आहे 2, 5/2. ह्याच्यामध्ये फक्त अवघड काहीच नाही, फक्त जे किमतीत दिलेले आहेत ते फक्त या एमच्या ठिकाणी किंवा एक्सच्या ठिकाणी ठेवायचं आणि इक्वल टूमध्ये डावी बाजू आणि उजवी बाजू जर इक्वल आले असेल, म्हणजे दोन्ही किमती इकडल्या आणि इकडल्या 0 आल्या असतील तर त्या दिलेल्या समीकरणाची उकल आहे किंवा मूळ आहे असं संबोधलं जातं. आता बघा इथं एम बरोबर काय ठेवायचं पहिल्यांदा सुरू आपल्याला 2. डावी बाजू काय सांगते 2mचा वर्ग वजा 5m. आता इथे एमची किंमत काय बाबा 2, वर्ग आहे, वजा 5 गुणिले 2. आता हे 2 आणि 2चा वर्ग 4, 4 दोन्ही 8 वजा 5 दोन्ही 10, हे किती आलं वजा 2. म्हणजे डावी बाजू is not equal to उजवी बाजू, म्हणजेच x बरोबर 2 ही दिलेल्या समीकरणाची उकल नाही. एवढं तर कळतंय. आता काय करायचं, x बरोबर 5/2 ठेवा, 5/2. तर डावी बाजू काय आहे तुमची 2mचा वर्ग वजा 5m. काहीच नाही, फक्त एमच्या जागी 5/2 ठेवायची किंमत आपल्याला. एमच्या ठिकाणी काय करायची, फक्त 5/2 किंमत ठेवायची आहे. तर बघा इथं आता 2 गुणिले 5चा वर्ग 25, 2चा वर्ग 4 वजा 5चा वर्ग 25 छेद 2. कळालं? आता इथं बे एक बे, बे दोन्ही 4, काय उरलं बाबा इथं 25/2 आणि इकडं 25/2, बरोबर. दोन्ही सारखे आहेत, उत्तर काय आलं 0. म्हणजे तिथं काय आले डावी बाजू इक्वल टू उजवी बाजू, म्हणजेच दिलेल्या समीकरणाची x equal to 5/2 हे किंवा ही दिलेल्या समीकरणाची उकल आहे, उकल आहे किंवा दिलेल्या समीकरणाचे हे मूळ आहे असं संबोधलं जातं. म्हणजेच काय, दिलेल्या समीकरणामध्ये हे किमती या दोन्हीपैकी एक किंमत ठेवल्यानंतर इक्वल टू आणि म्हणजेच डावी बाजू आणि उजवी बाजू 0 येते, तेव्हा त्या समीकरणाचं काय म्हणतो आपण, उकल आहे किंवा ते मूळ आहे असं संबोधलं जातं.
Question number 5. आता बघा क्वेश्चन नंबर 5 काय म्हणतो. क्वेश्चन नंबर 5, जर x बरोबर 3, बघा इकडं, जर x बरोबर 3 हे kx वर्ग वजा 10x अधिक 3 बरोबर 0 या वर्ग समीकरणाचे एक मूळ असेल, या वर्ग समीकरणाचे एक मूळ असेल तर k ची किंमत काढा. आता बघा दिलेल्या समीकरणाचं मूळ, मूळ म्हणजे काय बाबा, आता शिकलो आपण की x बरोबर 3 म्हणजे x ची किंमत 3 ठेवून आपल्याला किती काढायचं आहे, k ची किंमत काढायची आहे. तर बघा इथं x बरोबर 3 ठेवायचं, x बरोबर 3 हे दिलेल्या समीकरणाचे मूळ आहे असे गृहीत धरून खालील समीकरणामध्ये x ची व्हॅल्यू 3 ठेवू आपण. समीकरण लिहून घ्या आधी, k 3चा वर्ग वजा 10 गुणिले 3 अधिक 3 बरोबर 0. 3चा वर्ग किती आहे बाबा, 9, 10 गुणिले 3 30 अधिक 3 बरोबर 0. 9 के, आता हे प्लस मायनस मायनस होते, 30 मधून 3 गेले 27 उरले. 9 के प्लस मायनस 27 पुढे जाऊन काय होईल, प्लस 27, के बरोबर 27 आणि इथला केचा सहगुणक 9 हा गुणाकारामध्ये पुढे जाऊन काय होईल, भागाकारामध्ये जाईल. के इक्वल टू 9 1 9, 9 त्रिक 27, तर के ची किंमत भेटलेली आहे 3. तर एकदम सोप्या पद्धतीत के बरोबर 3 किंमत. पूर्ण गणित आपले शॉर्टकट पद्धतीने एकदम ट्रिकनुसार आहेत आणि म्हणजेच दिलेल्या ह्या समीकरणाला किंवा ह्या पद्धतीला बोर्डाचे आउट ऑफ मार्क मिळतात. आता शेवटचा क्वेश्चन बघायचा आपल्याला, क्वेश्चन नंबर 6. क्वेश्चन नंबर 6, प्रश्न क्रमांक 6. प्रश्न क्रमांक 6 काय म्हणतो बघा बाबा, शेवटचा आहे. 5mचा वर्ग अधिक 2m अधिक के, 5mचा वर्ग अधिक 2m अधिक के इक्वल टू 0. या वर्ग समीकरणाचे एक मूळ, एक मूळ काय म्हटलंय, -7/5 असेल तर के ची किंमत काढून खालील कृती पूर्ण करा. आता कृती पूर्ण करायची आहे आपल्याला. मी इथं तुम्हाला टोटल गणितच करून दाखवतो, तुम्ही फक्त ते नंतर बॉक्समध्ये भरा.
तर बघा आपल्याला काय मूळ म्हणजेच काय, दिलेल्या समीकरणाच्या अल्फाबेटची किंमत असते हे, बरोबर. आता m ची किंमत काय, 7 मायनस 7 छेद 5. फक्त ही किंमत दिलेल्या समीकरणामध्ये ठेवायचं आणि तुम्हाला k ची किंमत काढायची. एकदम सोप्या पद्धतीत शिकवतो आपण. M ची किंमत काय, मायनस 7 छेद 5 वर्ग वजा, सॉरी अधिक आहे 2 7 वजा 7 छेद 5 अधिक के बरोबर 0. बघा इकडं 5 गुणिले 7चा वर्ग 49 छेद 5चा वर्ग 25. आता इथं प्लस आणि इथं मायनस आहे, लक्ष द्या, प्लस मायनसचं गडबड करू नका. प्लस मायनस काय होते, मायनस होते. 7 दुनी 14 छेद 5 अधिक के बरोबर 0. 5 एका 5, 5 5 25. 49 छेद 5 मायनस 14 छेद 5 अधिक के बरोबर 0. आता दिलेल्या समीकरणामध्ये दोन अपूर्णांक आहेत आणि दोन्ही अपूर्णांकाचा छेद हा समान असल्यामुळे आपण काय करू शकतो, डायरेक्ट त्यांची वजाबाकी करू शकतो. जर छेद समान नसतील तर तिथं आपल्याला छेद समान करून घ्यावा लागला असता. ऑलरेडी तर छेद समान आहेत, डायरेक्ट वजाबाकी करा. 49 मायनस 14 छेद 5 प्लस के बरोबर 0. आता 49 मधून 14 गेले, बघा 9 मधून 5 गेले, ते सॉरी 9 मधून 4 गेले 5 उरले, 4 मधून 1 गेला 3 उरले, छेद 5 अधिक के बरोबर 0. 5 एक 5, 5 7 35, म्हणजेच काय आलं 7 अधिक के बरोबर 0. म्हणून के ची किंमत किती भेटली आपल्याला, मायनस 7. तर अशा प्रकारे तुम्हाला सराव संच 2.1 इथंच संपतो आणि एकदम शॉर्टकट पद्धतीने बोर्डाला आउट ऑफ मार्क मिळवून देणारी पद्धत, त्याच्यापेक्षा सोपी पद्धत तुम्हाला कुठेही भेटणार नाही. तर गणित सोप्या पद्धतीत समजले असेल किंवा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.